वाशिम अकोला जिल्ह्याच्या सीमेवर वसलेल्या विस्तीर्ण अशा काटेपूर्णा अभयारण्यात बौद्ध पौर्णिमेच्या रात्री चंद्राच्या लख्ख प्रकाशात वन्यजीव आणि प्राणीगणना उत्साहात पार पडली. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून आलेल्या वन्यप्रेमी आणि पर्यटकांनी अभयारण्यात पाणवठ्यालगत असलेल्या एकूण 10 नैसर्गिक मचाणांवर रात्रभर जाग राहून विविध वन्यप्राण्यांच्या हालचालींच्या नोंदी घेत प्रगणना केली. विविध प्राण्यांचे आणि पक्ष्यांचे आवाजही ऐकायला मिळाल्याने निसर्ग व्यासंगाचा परिपूर्ण आनंद लुटता आल्यानं वन्यप्रेमींनी समाधान व्यक्त केलं.
काटेपूर्णा वाघा गेटपाशी स्पेशली बुद्ध पौर्णिमेच्या मचान स्टेसाठी आलो आणि अनुभव खूपच छान होता आणि सायटिंग पण झाली बिबट्याची. अनुभव खूपच चांगला होता याचा.